महादेवीला kolhapur का सोडावं लागलं? petaच्या मते महादेवीची पूर्वीची अवस्था कशी होती आणि तिचे vantaraमधील भविष्य कसे असेल? मुळात महादेवीच्या हस्तांतरणाच्या पाठीमागचं मूळ खरं कारण कोणतं आहे? अठ्ठावीस जुलैला कोल्हापूरकरांनी नांदणी गावातील नागरिकांनी पाणावलेल्या डोळ्यांनी महादेवीला अर्थातच madhuri म्हणजे एका हत्तीनीला निरोप दिला. संपूर्ण नांदणी रडत होती. एक निरोप समारंभ होता एका हत्तीनीला निरोप देण्यासाठी. तेहतीस वर्षाचे अतूट नाते यासाठी गावकऱ्यांनी रस्त्यावरती आंदोलने केली, सरकारी यंत्रणांशी झुंज दिली आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत कायदेशीर कारवाई लढली. तरी सुद्धा नांदणीकर न्यायालयासमोर हरले. नेमकी लढाई कशाची होती? हत्तीनीला नांदणी का सोडावी लागली? असे अनेक प्रश्न प्रत्येकाला पडत आहेत. चला तर पब्लिक माईकच्या आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये जाणून घेऊया madhuri हत्तीच्या हस्तांतरणाविषयीची सविस्तर माहिती. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. माणूस आणि प्राण्यांच्या नात्याच्या अनेक कथा आपण ऐकल्या आहेत, पण ही गोष्ट जरा हटके आहे. ही केवळ ताटातुटीची भावना नव्हती, तर संघर्षाची एक किनार होती. नांदणीच्या गावकऱ्यांनी या हत्तीनीला, जी त्यांच्या कुटुंबाचाच एक भाग बनली होती, गावातच ठेवण्यासाठी जीवाचं रान केलं. त्यांनी रस्त्यावरती आंदोलने केली, सरकारी यंत्रणांशी झुंज दिली आणि अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले. पण तेहतीस वर्षाच्या या अतूट नात्याला अखेर दुरावा सहन करावा लागला. महादेवीला काही जण प्रेमाने madhuri म्हणायचे. एकोणीसशे ब्याण्णव पासून ती नांदणीच्या जैन समाजाच्या मठात राहायची. पण एका मोठ्या वादळामुळे आणि न्यायालयीन लढाईनंतर महादेवीला तिचं तेहतीस वर्षाचं घर सोडावं लागलं आणि तिला गुजरातला जावं लागलं. वन्य प्राण्यांच्या देखभालीसाठी असलेली समिती, मुंबई उच्च न्यायालय आणि शेवटी सर्वोच्च न्यायालय या सगळ्या ठिकाणी महादेवीच्या प्रकरणी सुनावणी झाली. अठ्ठावीस जुलैला सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल आला आणि त्यानुसार महादेवीला गुजरातच्या जामनगर इथल्या अंबानींच्या रिलायन्स फाउंडेशनच्या vantara या केंद्रात हलवण्यात आलं. kolhapur वन विभाग आणि वनताराच्या कर्मचाऱ्यांनी तिला तात्काळ जामनगरला नेऊन वनताराचाच भाग असलेल्या राधेकृष्ण टेम्पल elephant वेलफेअर ट्रस्टकडे सोपवलं. नांदणी गावात अनेक वर्षापासून जैन समाजाच्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सीमा भागातील सातशे त्रेचाळीस गावांचे भाविक या मठाशी जोडलेले आहेत. या मठाकडे महादेवीचे पालकत्व होतं आणि तिच्यासाठी मठाने सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा दिला. मठाचं म्हणणं होतं की त्यांच्या अनेक धार्मिक परंपरांमध्ये हत्तीचा सहभाग शेकडो वर्षापासून आहे. मठाने सर्वोच्च न्यायालयात सांगितलं की जवळपास तेराशे वर्षापासून असलेल्या या मठात पूर्वीपासून हत्ती ठेवण्याची परंपरा आहे. इथे नेहमी एक हत्ती असतोच आणि त्याची व्यवस्थित काळजी घेतली जाते. याच परंपरेनुसार एकोणीसशे ब्याण्णव मध्ये महादेवीला इथे आणण्यात आलं. मठ आणि गावकऱ्यांच्या मते ती गावामध्ये अगदी मिसळून गेली होती. इथल्या प्रत्येक धार्मिक आणि विधी आणि मिरवणुकांच्या मध्ये महादेवीला मिरवलं जायचं. ती नांदणी गावची एक ओळखच बनली होती. परंपरेची ती केवळ एक प्रतिनिधी नव्हती, तर गावकऱ्यांनी तिला आपल्या कुटुंबातील एक सदस्य मानलं होतं.
जेव्हा महादेवीला निरोप देण्याची वेळ आली तेव्हा तिच्याशी जोडलेल्या या भावना उफळून निघाल्या. तिचा निरोप समारंभासाठी गावातून एक मिरवणूक काढण्यात आली. तिला गावातच थांबवण्यासाठी गेल्या काही वर्षांच्या पासून सुरू असलेल्या संघर्षामुळे या भावनांना आणखीन धार आली होती. परिस्थिती इतकी भावनिक झाली की स्थानिक पोलिसांना नाईलाजाने सौम्य लाठीमार करावा लागला. हे फक्त निरोपाच्या वेळी घडलं असं नाही. याआधी सोळा जुलैला जेव्हा उच्च न्यायालयाचाही मठाच्या याचिकेविरोधात निकाल आला तेव्हाही असंच काहीसं झालं होतं. महादेवीला लगेच गुजरातला नेत असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि आजूबाजूच्या गावामधून शेकडो लोक रस्त्यावरती आले. त्यांनी महादेवीला घेऊन जाणारा रस्ता अडवायचा होता. हे होतं महादेवीवरचं प्रेम, त्यातून आलेला संताप. वातावरण इतकं तापत गेलं की राजकीय नेत्यांनीही यात लक्ष घालायला सुरुवात केली, तर काहींनी शांत राहणे पसंत केले. माजी खासदार raju shetty म्हणाले, ही अनेक वर्षांची परंपरा होती, इथे एकही हत्तीला त्रास झाला नाही, लोकांच्या भावना तिच्याशी जोडलेल्या आहेत, पण असं असताना हत्ती मिळत नाही म्हणून कायद्याचा धाक दाखवून त्याला अशा प्रकारे घेऊन जाणं योग्य नाही.
आत्मक्लेश, कारण आम्ही माधुरीला सांभाळू शकलो नाही, आम आमच्याजवळ ठेवू शकलो नाही, याचं कुठंतरी आम्हालाही मनातनं खंत आहे. राष्ट्रपतींना आम्ही विनंती करणार आहोत की आमची madhuri आम्हाला परत द्या.
हे तेच raju shetty आहेत ज्यांनी दोन हजार अठरा साली वनजीव रक्षकांना पत्र लिहून सांगितलं होतं की यावेळी हत्तीचं संगोपन आणि देखभाल करणं सध्या कठीण आहे, त्यामुळे हत्ती वन संग्रहालयाकडे सोडण्यासाठी सहकार्य करावे. त्यांनी असं पत्र लिहिलं होतं जे आता सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे आणि हेच आहेत ते raju shetty जे याच्या टोटल विरोधात पूर्वी बोलले होते. मुळात न्यायालयाला माधुरीचा इतका का त्रास होता? लाखोंच्या गर्दीमध्ये सुद्धा कार्यक्रमाच्या वेळी madhuri यायची तेव्हा एकाही माणसाला तिने कधी त्रास दिला नाही, कोणाला इजा पोहोचवली नाही. ना कोल्हापूरला त्रास होता ना नांदणीकरांना त्रास होता, मग न्यायालयाला का त्रास होता हा प्रश्न समाजामध्ये आहे. एकेकाळी हेच raju shetty होते जे म्हणत होते की हत्ती संगोपन आम्ही करू शकत नाही, त्यामुळे घेऊन जा, आम्हाला सहकार्य करा, आणि आज टोटल विरोधात बोलतायत. शेवटी माधुरीला घेऊनच गेले. कुठे घेऊन गेले तर vantaraमध्ये, गुजरातमध्ये, जामनगरमध्ये. का बरं महाराष्ट्रामध्ये एकही प्राणी संग्रहालय संगोपन केंद्र नाही आहे का जिथे आपले प्राणी आपण पाठवू शकतो? प्रत्येक गोष्ट गुजरातलाच जायला पाहिजे का? याच्या आधी सुद्धा अनेक उद्योगधंदे गुजरातला गेले आणि आता मूक प्राणी सुद्धा. म्हणजे यावरती कुठला सत्ताधारी पक्षातला नेता सुद्धा बोलायला तयार नाही. आता एखाद्याच्या समोर इतकं लाचार व्हावं? कोल्हापूरकर मात्र याच्या विरोधात आक्रमक झाले आणि पेटून उठले. एका रात्रीत साडेसहा हजार पेक्षा जिओची कार्ड एअरटेलमध्ये पोर्ट करण्यात आली. का तर vantara अंबानींचा आहे म्हणून अंबानींच्या विरोधात kolhapur आक्रमक झाले. त्यांच्या विरोधात कोल्हापूरमध्ये पोस्टर लावण्यात आली. फक्त kolhapur का आक्रमक झालं, इथलं सरकार काय करते हा सुद्धा प्रश्न इथल्या लोकांना पडलेला आहे. गेली कित्येक वर्ष mahadevi म्हणजेच आपली madhuri मठामध्ये राहत होती, कोणाला त्रास नाही झाला, मग न्यायालयाला का त्रास झाला हा सुद्धा प्रश्न पडतो.
mahadevi म्हणजेच आपली madhuri नांदणीच्या मठात राहत असताना तिला गुजरातला नेण्याचा वाद दोन हजार वीसच्या आसपास सुरू झाला. वन्य प्राण्यांच्या हक्कासाठी काम करणारी एक peta म्हणजेच People for the Ethical Treatment of Animals या संस्थेने मठात हत्तीनीची योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार दिल्लीतील उच्चाधिकारी समितीकडे केली. मठाने सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमध्ये म्हटल्याप्रमाणे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या उच्चाधिकारी समितीने या तक्रारीची दखल घेऊन महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव रक्षकांना ही हत्तीनी गुजरातला vantaraचा भाग असलेल्या राधेकृष्ण टेम्पल elephant वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याचं सुनावलं. peta संस्थेनुसार mahadevi ही हत्तीन जवळपास तेहतीस वर्षापासून नांदणीच्या मठामध्ये कैद होती. तिला कॉन्क्रीटच्या जमिनीवरती साखळदंडांनी बांधले जात होते, त्यामुळे तिची तब्येत बिघडली होती आणि तिला संधिवातही झाला होता. पेटाच्या म्हणण्यानुसार mahadevi आता Radhekrishna temple elephant welfare trust म्हणजे vantara येथे सुरक्षित पोहोचली असून तिथे तिला योग्य उपचार मिळतील आणि इतर हत्तींचा सहवासही मिळेल, यामुळे तिचे भविष्य चांगले असेल अशी पेटाला अपेक्षा आहे. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये नांदणीच्या मठाने उच्चाधिकार समितीच्या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने यांची याचिका दखल करून घेत हत्तीनीला गुजरातला हलवण्याला तात्पुरती स्थगिती दिली. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार तज्ज्ञ समिती आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी खूप तपासण्या केल्या. मठाचा दावा आहे की या काळात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालात हत्तीनीची तब्येत सुधारत असल्याचे आणि हेल्थ सर्टिफिकेट वेळोवेळी समिती आणि न्यायालयासमोर सादर केले गेले. पण सोळा जुलै रोजी उच्च न्यायालयाने नांदणीच्या मठाची याचिका रद्द करत तीन जून दोन हजार पंचवीस रोजी उच्चाधिकार समितीने महादेवीला गुजरातला नेण्याचा निर्णय कायम ठेवला. त्यानुसार महादेवीला vantaraचा भाग असलेल्या राधेकृष्ण टेम्पल elephant वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याचे आदेश दिले. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाने या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, पण तिथेही त्यांना यश मिळालं नाही. अठ्ठावीस जुलैला सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आणि काही तासांतच mahadevi हत्तीनीला गुजरातला अंबानींच्या vantaraमध्ये नेण्यात आलं. यावरती अनेक प्रश्न उठले. mahadevi गुजरातला गेली, पण तिला गावातच ठेवण्यासाठी लढलेल्यांना अजूनही काही प्रश्न सतावत आहे. ही जी उच्चाधिकारी समिती आहे माजी न्यायमूर्ती दीपक वर्मा यांच्या नेतृत्वात, ती काही संवैधानिक नाही. ते फक्त सूचना देऊ शकतात. वन्यजीव कायद्यानुसार जबाबदारी वन्यजीव संरक्षण म्हणजे वॉर्डन यांच्याकडे आहे, पण त्यांना केवळ पेटाच्या तक्रारीवरून या समितीने गुजरातला नेण्याचा आदेश काढला. वन विभागानेही त्यांना हो म्हटलं, असं नांदणीच्या मठाची बाजू मांडणारे ॲडव्होकेट आनंद लांडगे यांनी सांगितलं. सारंग शंभूटेके स्वामी श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाचे विश्वस्त विचारतात की हे तेराशे वर्ष जुने मठ संस्थान आहे, हत्ती सांभाळायची परंपरा चारशे वर्षापासून आहे, ही हत्तीन तेहतीस वर्षापासून इथे आहे. गेली अनेक वर्ष चांगले पशुवैद्यकीय अधिकारी तज्ज्ञ हत्तींच्याकडे लक्ष देत होते, कोणताही प्रश्न नव्हता. उच्चाधिकार समितीने सांगितल्यानुसार वेगवेगळ्या पाहण्या झाल्या, त्यांनीही जे सुचवलं ते आम्ही केलं, तरीही असा निर्णय का? आम्ही कायदा पाळणारे आहोत, पण एका खाजगी ट्रस्टकडे हा हत्ती का देण्यात आला? महाराष्ट्राची ही वनसंपत्ती होती, ती वाचवण्यासाठी महाराष्ट्राने काहीच का केलं नाही? दुसरीकडे peta संस्थेने त्यांच्या तक्रारीमुळे महादेवीला vantaraकडे पाठवण्यात आलं आणि त्यांनी त्यांच्या हस्तांतरानंतर काढलेल्या पत्रकात म्हटले, तिला ज्या अवस्थेत ठेवण्यात आलं होतं ती भयानक होती आणि आता तिची सुटका झाली आहे. mahadevi जवळपास तेहतीस वर्षापासून या संस्थानाच्या मठात जणू कैदेत होती. कॉन्क्रीटच्या जमिनीवर तिला साखळदंडांनी बांधलं होतं आणि त्यामुळे तिची तब्येत बिघडली होती. पेटाने हेही सांगितलं की जेव्हा ते हस्तांतरणासाठी नांदणी गावामध्ये गेले होते तेव्हा त्याच्या चमूवरती दगडफेक झाली, म्हणजे हत्तीनीच्या. mahadevi जवळपास तेहतीस वर्ष एकटी साखळदंडामध्ये राहिलेली आहे. तिला संधिवात झाला आणि दुखणंही वाढलं. आम्हाला जरी त्रास झाला तरी तो त्रास अनेक दशकं महादेवीने सहन केला, त्याच्या तुलनेत हा काहीच नाही. mahadevi आता Radhekrishna temple elephant welfare trust येथे पोहोचली असून तिला तिथे योग्य उपचार मिळतील आणि इतर हत्तींचा सहवासही मिळेल, असं पेटाने म्हटले आहे. नांदणीच्या मठाच्या ट्रस्टला मात्र निरीक्षण मान्य नाही, त्यांना या प्रक्रियेबद्दल शंका आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली हा हत्ती मठात आल्यानंतर कायद्यानुसार रजिस्ट्रेशन केलं आहे, आवश्यक सुविधा तेथे आहेत. असं असताना या तक्रारीवर इतक्या वेगात निर्णय आणि कारवाई कशी होते हे संशयास्पद आहे. हे केवळ आम्ही सर्वोच्च न्यायालयातही मांडलं होतं. प्रश्न हा आहे की केवळ vantaraलाच हा हत्ती का देण्यात आला, दुसरी कोणतीच जागा सुचवण्यात का आली नाही? जामनगरमध्ये या हत्तीला आवश्यक वातावरण सुविधा आहेत का, हे तपासलं का, असे प्रश्न अनेक ॲडव्होकेट आनंद लांडगे यांनी मांडले. नांदणीच्या मठाकडून राधेकृष्ण टेम्पल elephant वेलफेअर ट्रस्टला या हत्तीनीला हस्तांतरित करण्याची जबाबदारी वन विभागाकडे होती. मी न्यायालयाच्या निर्णयावरती काही बोलू शकत नाही. उच्च न्यायालयाच्या या मूळ आदेशात या हत्तीनीला राधेकृष्ण टेम्पल वेलफेअर ट्रस्टला हस्तांतरित करण्याचे आम्हाला आदेश होते. दोन आठवड्यांची मुदत त्यासाठी होती. त्यानुसार आवश्यक परवाने घेऊन वाहतुकीची व्यवस्था करून हत्तीनीला जामनगर येथे पोहोचवण्यात आले आहे, असं kolhapur विभागाचे उपवनरक्षक धैर्यशील पाटील यांनी सांगितलं. इतकंसं पुरेसं होतं की याच्या पाठीमागे काही राजकारण होतं. raju shetty यांनी दिलेली प्रक्रिया असो किंवा न्यायालयाचा इतक्या लवकर लागलेला निकाल असो, या सगळ्या घटना संशयास्पद आहेत असं कोल्हापूरकर म्हणतात. कोल्हापूरकर सध्या पेटून उठलेले आहेत. आता जिओ कोल्हापूरमध्ये वापरला जाईल का आणि mahadevi म्हणजेच आपली madhuri परत कोल्हापूरमध्ये पुन्हा येईल का, हा असा एक प्रश्न कोल्हापूरच्या समोर मोठा आहे. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. madhuri पुन्हा कोल्हापूरमध्ये येईल का की जामनगरमध्येच राहील, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.